नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
आमदार अपात्र प्रकरण तापले, तुम्ही न्यायालयाला सांगू नका, सरन्यायाधीश चंद्रचूड ठाकरेच्या वकिलावर भडकले. बांगलादेशचे माजी मंत्री जुनेद अहमदला अटक, दिल्लीला जाणार होते पळून. तुळजापुरात मुक्काम, सोलापुरातून सुरुवात. मनोज जरांगेची शांतता रॅली आज पश्चिम महाराष्ट्रात, जिल्ह्याचे लागले लक्ष. सत्तेतील निजामी मराठा आणि ओबीसी आरक्षणावर उठलाय प्रकाश आंबेडकर यांचे वक्तव्य. बांगलादेशपासून काहीतरी शिकावं, आपण पंतप्रधानाला पळवून का लावू शकत नाही, राजू शेट्टीच्या वक्तव्याने वादाची शक्यता. आरोग्य विम्याच्या हप्त्यातून सरकारने वसूल केले 24,000 कोटी, जीएसटीवरून विरोधकांनी सरकारला घेरले. शिक्षकांच्या जुन्या पेन्शन संदर्भात समिती स्थापन होणार, मुख्यमंत्री शिंदेंची घोषणा. करमाळा तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अव्वल, 30,996 अर्ज मंजूर, आमदार संजय मामा शिंदे यांची माहिती. भुजबळ हा चोरट्यांचा नॅशनल अध्यक्ष, मनोज जरांगे यांचा घणाघाती सडकून टीका. मनोज जरांगे पाटील यांची आज शांतता रॅली सोलापुरात, शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर, सोलापूर जिल्ह्याचे लागले लक्ष.